आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
रस्त्यावर बसण्यास मज्जाव केल्याच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या भाजी विक्रेत्या महिलांनी aajra nagarpanchayatीचे मुख्य प्रवेशद्वार बंद केले आहे. नगरपंचायत प्रशासनानं आज आजरा शहरात रस्त्यावरती असणाऱ्या छोट्या भाजी विक्रेते यांना बसण्यास मज्जाव केल्याप्रकरणी या छोट्या विक्रेत्यांनी संभाजी चौकात अचानक रास्ता रोको केला. यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले. सुमारे एक तास रास्ता रोको केल्यानंतर या भाजी विक्रेत्यांनी आपला मोर्चा नगरपंचायत कार्यालयाकडे वळवला. या ठिकाणी कार्यालयाकडे जाणारा रस्ता व्यापाऱ्यांनी अडवून धरला. त्यामुळे कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांची अडचण झाली. यावेळी या भाजी विक्रेते यांनी आपला संताप व्यक्त केला, तसेच गरिबांच्या पोटावर मारणाऱ्या प्रशासनाचा धिक्कारही केला. शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विक्रीस आजरा शहरात येण्यास बंदी केली असं जाहीर करावं अशी मागणी केली आहे.
आम्ही शेतकरी लोक आहे, आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली ह्या महागाईने. आम्ही रस्त्यावर भाजी विकून पोट भरणार, नाहीतर इथं आत्महत्या करणार आम्ही. ह्या रस्त्यावरच आत्महत्या करणार. गाडीवरनं जरी गेली तर आम्ही उठत नाही.
का कशासाठी आत्महत्या करणार?
कशासाठी? आता आम्हाला पोट भरेना, भाजीपाला विकताव आम्ही, रस्त्यावर विकू दिनात, मग कुठे विकाव आम्ही? दुकानदार आहे ते दुकानदार आपल्या दुकानात बसून व्यापार करतील, आम्ही कुठे विकायचं? कुठे विकाव आम्ही?